माननीय देवेंद्रजींची आज मुख्यमंत्री पदावरती जाहीर केलेलं आहे पक्षाने आणि उद्या ते शपथविधी घेणार आहे. त्यांच्याच बरोबर उपमुख्यमंत्र्यांचा पण शपथविधी होणार आहे. महायुतीला या Maharashtra ने जे बहुमूल्य असं मत देऊन अभूतपूर्व यश दिलेलं आहे ते सार्थ करून दाखवतील आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये त्यांचा तिघांचाही कार्यकाळ माननीय एकनाथजी आणि माननीय अजितदादा यांच्याबरोबरचा कार्यकाळ अभूतपूर्व यशाचा आणि विकासाचा जाईल हा विश्वास आम्हा सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने व्यक्त करते आणि यांना सगळ्यांना शुभेच्छा देते.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने, महायुतीच्या वतीने जल्लोषाचा कार्यक्रम करत आहोत. हे जल्लोषाचा कार्यक्रम करण्याचा उद्देश एवढाच की यंदा वर्षी 2024 सालामध्ये निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट या सर्वांना युतींना Maharashtra च्या सर्व नागरिकांनी मोठ्या प्रमाणात निवडून दिलेलं आहे. आणि त्या संदर्भात आज जल्लोषाचा कार्यक्रम Solapur शहरामध्ये तिन्हीचे तिन्ही भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडून आलेले आहेत. तिन्ही आमदार भारतीय जनता पक्षाचे आहेत. येणारे जे कामं असेल ते मोठ्या प्रमाणात यंदा वर्षी होणार आहे.
भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी आज देवेंद्रजी फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री म्हणून घोषित केले. त्या संदर्भात महायुतीच्या वतीने या ठिकाणी जल्लोषाचा कार्यक्रम आयोजित केला आणि त्यांना जनतेला आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.
Solapur आत कोणत्याही लोकेशनवर NA plot book करा, ते पण फक्त 4 लाखात 1000 square feet. Collector NA plot, ADTP layout मंजूर, लाईट, रस्ते, पाणी, ड्रेनेजची उत्तम सोय. प्रत्येक प्लॉटचा 7/12 उतारा, कर्जाची सोय उपलब्ध. सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. अधिक माहितीसाठी आजच फोन करा 9168800900. सन डेव्हलपर्स, नातं व्यवहारापलीकडचं.